श्री स्वामी समर्थ. मंडळी मंडळी जिथं विज्ञान संपतं तिथून अध्यात्म सुरू होतं, ही गोष्ट तुम्ही ऐकली असेल. मंडळी, अशीच एक पायाखालची जमीन सरकवणारी आणि अक्षरशः काळीज पिळवटून टाकणारी स्टोरी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मंडळी, एक बावीस वर्षाचा मुलगा या देशसेवेमध्ये असताना शहीद झाला. तो एक सैनिक होता, तो त्या ठिकाणी मरण पावला आणि आजही मृत्यूनंतर सुद्धा तो या चीन भारतच्या सीमेवरती पहारा देत आहे. मंडळी, तुमचा सुद्धा विश्वास बसणार नाही. अक्षरशः मन हेलावून टाकणारी आणि काळीज गोठून टाकणारी ही स्टोरी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मंडळी, असं म्हणतात की शरीर मेलं तरी आत्मा मरत नसतो आणि मंडळी हे एकमेव सत्य आहे, एकमेव तथ्य आहे. कारण जिथं विज्ञान संपतं तिथून अध्यात्म सुरू होतं असं म्हणतात. चला तर मंडळी, त्या सैनिकाची ही स्टोरी आजच्या व्हिडिओमध्ये आता आपण बघूयात. नमस्कार मंडळी, मी सावता रणदिवे. श्री स्वामी समर्थ, जय हिंद, वंदे मातरम. चला मंडळी, त्या सैनिकाची ही स्टोरी बघायला सुरुवात करूया की जो सैनिक शहीद झाल्यानंतर, त्याला वीरमरण आल्यानंतर, मृत्यूनंतर सुद्धा आज छप्पन्न वर्षे होऊन गेली तरीही सीमेवरती रात्रीचं पहारा देत आहे. मंडळी, एकदम सत्य, एकदम सत्य आणि एकदम खरी स्टोरी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे. पंजाबमध्ये जन्म झालेला तो मुलगा, त्याच्या जन्माची तारीख आहे तीस ऑगस्ट एकोणीसशे सेहेचाळीस. मंडळी, नंतर वर्षभरामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि त्यावेळी त्या बाबा हरभजन सिंग नावाच्या त्या मुलाचा जन्म झाला. मंडळी, हरभजन सिंग हे त्याचं नाव, परंतु नंतर बाबा ही पदवी देण्यात आली. मंडळी, अक्षरशः त्या सैनिकाचं आजही आजही त्या ठिकाणी त्याचं शहीद स्थान आहे. आजही त्या ठिकाणी तो जो सैनिक आहे त्याचं मंदिरसुद्धा बांधलेलं आहे. मंडळी, अक्षरशः ज्यांचा या अध्यात्मावरती विश्वास नाही ना, त्यांनी हा व्हिडिओ डोळ्यामध्ये तेल घालून बघा. मंडळी, खरोखरच तुमच्यासुद्धा विश्वास बसणार नाही की एक मरण पावलेला माणूस आज इतके दिवस सीमेवरती कसं काय गस्त घालत आहे. मंडळी, ती एक फार मोठी दैवी शक्ती असू शकते. मंडळी, अद्भुत अशा या गोष्टीचा उलगडा आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे करूया. वयाच्या विसाव्या वर्षी या भारतीय सैन्यदलामध्ये त्यांना नोकरी मिळाली. वय तरुण होतं, तरुण अंगामध्ये सळसळणारं रक्त होतं आणि त्या सळसळत्या रक्तामध्ये धगधगती या देशप्रेमाची आग होती. मंडळी, मी कोणतंही भाषण ठोकत नाही किंवा मोकार काही बोलत नाही. एकदम सत्य स्टोरी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की तो जो जवान आहे, तो जो भारतीय सैनिक आहे, तो शहीद झाला, त्यांना वीरमरण आलं, परंतु मृत्यूनंतर सुद्धा आजही तो जवान सीमेवरती पहारा देतोय. मंडळी, पुराव्यासहित, आणि यामधलं मी सांगितलेलं काही खोटं वाटत असेल तर प्रत्यक्ष त्या ठिकाणी तुम्ही आजही जाऊन याची खात्री करू शकता.
मंडळी, वयाच्या विसाव्या वर्षी या भारतीय सैन्य दलामध्ये त्यांची नियुक्ती झाली. दोन वर्षे त्यांनी ड्युटी बजावली, सीमेवरती पहारा दिला. मंडळी, तारीख आली ऑक्टोबर एकोणीसशे अडुसष्ट आणि हाच तो काळा दिवस. मंडळी, ती जी खिंड आहे त्या ठिकाणी एक खिंड आहे आणि त्या खिंडीवरून एका बाजूने दुसरीकडे जात असताना नाथुला नावाची ती खिंड आहे बघा, आणि त्याच ठिकाणी एका कटड्यावरून त्यांचा पाय घसरला आणि पाय घसरून फार खोल दरीमध्ये ते पडले. पाण्याचा प्रवाह होता आणि त्या ठिकाणी हिमवृष्टी झालेली होती आणि त्याच्यामध्ये त्यांचं शरीर वाहून गेलं आणि याच्यामध्ये ते स्वतःला वाचवू शकले नाहीत. मंडळी, त्यांचा जो देह आहे, त्यांचा जो मृतदेह आहे तो सापडू शकला नाही. तीन दिवस उलटले. मंडळी, भारतीय जे सैन्य आहे त्या ठिकाणची ती जी तुकडी आहे त्यांच्यामध्ये अशी चर्चा रंगली की सध्या युद्धजन्य वगैरे परिस्थिती आहे, परकीय शत्रू शत्रू जे आहे ते हल्ला करत आहेत आणि याला भिवून याला भिवून हा जो हरभजन सिंग आहे हा इथून सीमेवरून पळून गेला अशी चर्चा उठली. मंडळी, सत्य मात्र वेगळंच होतं. त्याचे जे शरीर आहे ते शोधायचा प्रयत्न सगळे सैनिक करत होते, परंतु त्याचं शरीर सापडत नव्हतं. मंडळी, तीन दिवस निघून गेले, मात्र तिसऱ्या दिवशी पहाटेच्याला त्याच्याच एका मित्राच्या स्वप्नामध्ये ते गेले. बघा मंडळी, पहाटेचं स्वप्न खरं ठरतं असं म्हणतात आणि ते स्वप्न खरं ठरलं. एक सैनिक ज्याच्या स्वप्नामध्ये हे जे हरभजन सिंग आहेत हे गेले आणि सांगितलं की या या ठिकाणी माझं शरीर पडलेलं आहे. मंडळी, त्या एका सैनिकाला जसं स्वप्न पडलेलं होतं त्याच्या सांगण्यानुसार बाकीचे सैनिक त्या आपल्या मरण पावलेल्या सहकार्याची बॉडी, त्या शहीद झालेल्या त्या दुसऱ्या सैनिकाची बॉडी, त्याचं शरीर शोधायला निघाले. आणि मंडळी, काय आश्चर्य, जसं स्वप्न पडलेलं होतं आणि जे ठिकाण सांगितलेलं होतं तिथून काही किलोमीटर अंतरावरती त्या हरभजन सिंगची बॉडी सापडली सुद्धा. मंडळी, ही स्टोरी इथंच काही संपली नाही. इथून पुढं मात्र खरी स्टोरी सुरू झाली. जिथं विज्ञान हात टेकतं तिथं अध्यात्म उभा राहतं असं म्हणतात. मंडळी, याच प्रकारे ते जे त्यांचे जे शरीर आहे, ते हरभजन सिंग जे सैनिक आहेत त्यांचे शरीर म्हणजे ज्या शहीदाला ज्या प्रकारे अंत्यसंस्कार केले जातात त्याच प्रकारे शासकीय अंत्यसंस्कार त्यांच्यावरती करण्यात आले. मोठा फौजफाटा, अनेक लोक जमले, अनेकांना गहिवरून आलं. मंडळी, असा तो दुःखद क्षण होता. त्यांचा अंत्यविधी वगैरे सगळं काही घडला. मंडळी, त्यावेळी भारत चीन सीमेवरती फार तणावाचं वातावरण होतं, फार तणावाचं वातावरण होतं. कारण एकोणीसशे बासष्ट साली भारत चीनमध्ये युद्धसुद्धा झालेलं होतं आणि आता नंतर दहा वर्षानंतर म्हणजे अजूनसुद्धा या सीमेवरती काहीतरी वादविवाद असतातच. आणि तारीख आहे एकोणीसशे बहात्तर साल आहे आणि त्यावेळी मात्र दोन्हीही देशांना शांतता हवी होती. आणि यावेळी चीनचे जे अधिकारी आहेत, चीनचे जे सैनिक आहेत, त्यांनी भारतीय सैनिका सैन्याच्या अधिकाऱ्यांना एक पत्र लिहिलं आणि त्यांनी सांगितलं की आमचा जो निर्बंधित सीमेवरचा परिसर आहे याच्यामध्ये रात्रीचं तुमचा एक जवान पहारा देत आहे.
तुम्हाला शांतता हवी आहे ना? आम्हालाही शांतता हवी आहे, परंतु आमचे जे नियम आहेत त्या नियमाचे तुम्ही उल्लंघन करू नका, अशी धमकी किंवा असं जे पत्र आहे हे भारतीय सैन्याला आलं. मंडळी, त्यांचे जे वरिष्ठ अधिकारी होते त्यांनी हे पत्र पाठवलेलं होतं. भारतीय अधिकाऱ्यांनी ते पत्र बघितलं आणि आपल्या सैन्याला सांगितलं की कोण रात्रीचं त्या ठिकाणी सीमेवरती जातंय. सगळ्या अधिकाऱ्यांनी आपापले जे सैनिक आहेत त्यांनी एकत्र जमले आणि कुणीही त्या ठिकाणी खरं तर जात नव्हतं. मग नेमकं जातंय तरी कोण? आणि यावेळी मात्र भारतीय जे सैन्य आहे त्यांच्यामधले दोन सैनिक यांनी नेमले आणि त्या ठिकाणी गुपचूप रात्रीचं लक्ष ठेवायला सांगितलं. मंडळी, त्यावेळी घडलं असं, त्या सैनिकांना जे काही दिसलं ते ऐकून मात्र त्यांच्यासुद्धा पायाखालची जमीन सरकली. मंडळी, त्या ठिकाणी ते रात्रीचं असतानाच पहाटेच्यालाच एक पांढरा सफेद घोडा तिथून जाऊ लागला. घोड्याच्या पायाच्या टापाचा आवाज ऐकू येऊ लागला. हे सैनिक आहे ते बघू लागले. बघताय तर काय आश्चर्य, डोक्यावरती पगडी होती आणि भारतीय ज्या सैन्याचा पोशाख आहे तो गणवेश होता आणि त्या घोड्याच्या पायाच्या टापाचे आवाज येत होते. घोडा हळूहळू पुढे येत होता. मंडळी, हे सैनिक घाबरले की हा कोण आपल्या देशामधला जवान आहे, हा तर कुठे ड्युटीवरती नाही, हा कोणी परिचयाचा नाही. परंतु तो सैनिक जवळ आला आणि जवळून त्यांच्याकडे त्याने बघितलं सुद्धा नाही. तो म्हणजे एखाद्या अदृश्य शक्तीसारखा तिथून दिसेनासा झाला. मंडळी, ते सैनिक ते लक्ष ठेवायला सांगितलेले ते दोन्ही सैनिक घाबरले. नंतर मात्र आपल्या अधिकाऱ्यांना ही स्टोरी सांगितली. मंडळी, त्यांचा सुद्धा लगेच विश्वास बसला, कारण मंडळी याच्या अगोदर सुद्धा अशा काही घटना घडलेल्या होत्या की त्या सीमेवरती ती जी सीमा आहे त्या ठिकाणी पहारा देत असताना एखाद्या जवानाला जर चुकून झोप लागली, डुलकी लागली तर वाऱ्याची झुळूक यायची आणि कोणीतरी गालावरती फटकारा देतोय, कोणीतरी चापट मारतंय असं जाणवायचं आणि झोपलेल्या सैनिकाला जागं करायचं ते काम ते हरभजन सिंग करत होते. मंडळी, मृत्यूनंतरची ही स्टोरी म्हणजे त्यांना वीरमरण आलेलं होतं, ते शहीद झालेले होते आणि त्याच्यानंतर आज तागायत अक्षरशः आजसुद्धा त्यांची जी प्रचिती आहे ती त्या भारतीय सैन्य दलामधल्या जवानांना येत आहे. मंडळी, पुढं अजून जे काही सांगणार आहे ते ऐकून मात्र मंडळी तुमचं सुद्धा काळीज हेलावून गेल्याशिवाय राहणार नाही. ही स्टोरी काय इथंच संपत नाही, ही स्टोरी आजही सुरू आहे आणि आजसुद्धा चीनकडून किंवा चीनच्या काही लष्करांकडून जर काही घुसखोरी करायचा प्रयत्न असेल किंवा त्यांच्या काही जर तरी हालचाली असतील तर त्या हालचाली स्वप्नामध्ये भारतीय सैन्य दलाचे येऊन हे हरभजन सिंग सांगतात. त्यांचे जे सहकारी आहेत त्यांच्या स्वप्नामध्ये येऊन सांगतात. मंडळी, एवढंच नाही, हे जे हरभजन सिंग आहेत हे घराकडून ड्युटीवरती येत असतानाची त्यांची रेल्वेची तिकीट ही शासन आजसुद्धा बुक करते, तुमचासुद्धा विश्वास बसणार नाही. आणि शिवाय मंडळी त्याच ठिकाणी त्यांचं मंदिरसुद्धा आहे. मंडळी गंगाटेकपासून अवघ्या पंचावन्न ते साठ किलोमीटरच्या अंतरावरती त्यांचं मंदिर आहे. सिक्कीममध्ये गंगाटेकपासून जवळच, ते जे मगाशी तुम्हाला खिंड सांगितली त्या खिंडीच्या जवळच त्यांचं मंदिर आहे. आणि त्या ठिकाणी एक खोली आहे, त्या खोलीमध्ये दररोज त्यांचे जे गणवेश आहेत किंवा त्यांचे साहित्य आहे ते साफसफाई करून ठेवलं जातं, त्यांचे बूट त्या ठिकाणी रोज पुसले जातात. परंतु एक गोष्ट अशी आहे की दररोज त्यांचं स्वच्छ करून ठेवलेलं ते सगळं साहित्य असतं, परंतु रात्रीचं त्यांचे जे बूट आहेत ते बूटसुद्धा त्या खोलीमध्ये असतात, परंतु सकाळ दिवस उघडल्यानंतर जसं बघितलं जातं तसं त्यांच्या बुटाला चिखल लागलेला असतोय. मंडळी हे नेमकं घडतं तरी कसं? कारण ते जो जवान आहे तो जवान आजही रात्रीचं सीमेवरती गस्त घालायला जात आहे आणि याचीच खूण म्हणजे दररोज सकाळी बघितलं असता ते जे बूट आहेत त्या खोलीमध्ये ठेवलेल्या त्या दोन्ही बुटांच्या पायांना खालच्या बाजूने त्या बुटांच्या तळव्यांना चिखल लागलेला असतोय. मंडळी आहे नाही म्हणजे मन हेलावून टाकणारी जितकी स्टोरी आहे तितकंच पायाखालची जमीनसुद्धा सरकवणारी स्टोरी आहे. सहजासहजी कोणाचा विश्वास बसणार नाही अशा प्रकारची एक सत्य स्टोरी आहे की मरण पावलेला व्यक्ती अक्षरशः त्या सैन्यदलामध्ये शहीद झालेला तो जवान आज छप्पन्न वर्ष झाली, एकोणीसशे अडुसष्ट साली ते शहीद झालेले होते, आज छप्पन्न वर्ष झाली, आजही सीमेवरती त्यांची प्रचिती येत आहे. मंडळी ही काय साधी सोपी गोष्ट नाही, हा कुठला तरी फार मोठा दैवी चमत्कार आहे. मंडळी हे जे बाबा हरभजन सिंग आहेत या सैनिकाची आजही शहीद झाल्यानंतर आजसुद्धा अनेक सैनिकांना प्रचिती आलेली आहे, अनेकांना अनुभव आलेले आहेत. काही सैनिकांचं तर मत असं आहे की या हरभजन सिंगने आज माझा जीव वाचवला. मंडळी अशा अनेक संकटामधून आपल्या सैन्याला बाहेर काढत असतात. नवे नवे शत्रूंचे जे काही आक्रमण आहेत ते अगोदरच त्याची सूचना आपल्या सैन्याला देत असतात. शत्रूंची असणाऱ्या हालचाली याबद्दलची माहिती आपल्या सैन्याच्या आपल्या साथीदारांच्या स्वप्नामध्ये येऊन आजही ते सांगत असतात. त्या ठिकाणी गंगाटेकपासून जवळच नाथुला खिंड आहे आणि त्या ठिकाणी त्यांचं मंदिरसुद्धा आहे. आणि त्याची स्टोरी अगोदर तुम्हाला सांगितली की त्या ठिकाणी एका खोलीमध्ये त्यांचं साहित्य दररोज ठेवलं जातं, त्यांचे जे कपडे आहेत गणवेश आहेत त्या ठिकाणी आहे. आणि विशेष गोष्ट म्हणजे त्यांचे जे बूट आहेत त्या बुटाला दररोज सकाळी चिखल लागलेला असतो, म्हणजे ते आजही सीमेवरती गस्त घालत असतात. नव्हे नव्हे सीमेवरती गस्त घालत असताना ते आजही एखादा सैनिक जर झोपलेला असेल तर त्याच्या गालामध्ये अदृश्य स्वरूपामध्ये चापट मारतात, वाऱ्याची झुळूक आल्यासारखं जाणवतं आणि त्या झोपलेल्या सैनिकाला वाटतंय की कोणीतरी आपल्याला चापट मारून उठवलेलं आहे.
मंडळी, इथपर्यंतचा इथपर्यंतचा हा सगळा काही प्रसंग आज तुम्हाला सांगितला. मंडळी, अजून काही सैन्याचे जे काही अनुभव आहेत तेही तुम्हाला तुमची इच्छा असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल. ते तुम्हाला बघायला आवडतील का मला नक्की कमेंट करून सांगा. याद आये हमारी तो रोना नहीं हे गीत ऐकल्यानंतर मंडळी त्या सैनिकांच्या, त्या शहीद सैनिकांच्या स्मृती आठवतात आणि एकदाच काय हजार वेळा या देशासाठी हे जीवन समर्पित करावं असं वाटतं. स्वतःचा देह, स्वतःचं जीवन हजार वेळा देशाच्या चरणावरती लीन करावं असं वाटतं. मंडळी, या या अशा या सैनिकाला माझं शतश नमन. आणि ही स्टोरी तुम्हाला आवडली का नक्की मला कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.